महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे लोक marathiyatra या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक किल्ला ज्याच्या खाली आहे गुप्त सुरंग आणि एक राजा ज्याच्या मृत्यूचं कोडं आजपर्यंत सुटलं नाही. आज आपण जाणून घेणार आहोत अंकाई किल्ल्याबद्दल, जे नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. यालाच अंकाई तंकाई किल्ला असे देखील म्हणतात. बाराव्या शतकात बांधलेला हा किल्ला यादव आणि मुघल साम्राज्याच्या लढाईचा साक्षीदार आहे. या किल्ल्यावरती आहे दोन किलोमीटर एवढ्या लांबीच्या सुरंगा. अंकाई या किल्ल्याच्या खालून जे सुरंग जाते ते तंकाई या किल्ल्यापर्यंत आहे, पण ही सुरंग आजपर्यंत कोणालाही माहीत नाही. इसवी सन बाराव्या शतकात या किल्ल्यावरती यादवांचं आधिपत्य होतं आणि सोळाशे छत्तीस मध्ये मुघलांचं या किल्ल्यावरती आधिपत्य आलं. या किल्ल्यावरती काही जैन गुफा सुद्धा आहेत. खालच्या जैन गुफा अस्पष्ट आहेत, तिथे काही मूर्त्या नाहीत, परंतु वरच्या ज्या जैन गुफा आहेत त्या गुफामध्ये काही कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात. आणि इतिहासामधली एक सर्वात रहस्यमय गोष्ट म्हणजे औरंगजेबचा मुलगा सुलतान मोहम्मद अकबर याने इथेच बंडाची मागणी केली होती, पण त्याचा मृत्यू कसा झाला हा इतिहासात एक धूसर प्रश्न.